वीज वितरण महामंडळ अदानीच्या घशात घालण्याचा दुर्दैवी घाट महाराष्ट्र शासनाकडून वीज चोरी वीज गळती आणि भ्रष्टाचाराच्या नावाखाली दरवर्षी पंचवीस हजार कोटी रुपयांची जनतेची लूट कॉम्रेड आडम भास्कर महाराष्ट्र राज्य वीज वितरण वी मंडळाची स्थापना सहा जून दोन हजार पंचवीस साली झाली विजेचे महावितरण व्हावे या उद्देशानं शासनाचीही अत्यावश्यक असणारी यंत्रणा खासगी कंपन्यांना देण्यात आली परिणामी अनेक सदोष वीज वितरणात निर्माण झालेले आहेत याबाबत लोकप्रतिनिधी सभागृहात तर जनता रस्त्यावर उतरून महावितरण कंपनी विरुद्ध आक्रोश व्यक्त करत आहे तरी शासन याच्याकडे कानाडोळा करतोय यात आणखी भर टाकणारी दुर्दैवी गोष्ट म्हणजे देशातील बडे भांडवलदार अदानीला केंद्र सरकारच्या ऊर्जा मंत्रालयानं नॅशनल ना, स्मार्ट ग्रिड मिशन या योजनेअंतर्गत संपूर्ण देशात स्मार्ट अथवा प्रिपेड मीटर चालवण्याचा कार्यक्रम सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसच्या सूचनेनुसार जाहीर केला महाराष्ट्र शासनाने दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा निर्णय घेतला देशातील पंचवीस कोटी ग्राहकांचे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मीटर बदलण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत प्रति स्मार्ट मीटरची किंमत अकरा रुपये एवढी आहे सुधारित वीज क्षेत्र योजना या योजने अंतर्गत काम सुरू करण्यात आले आहे साठ टक्के अनुदान केंद्र सरकारकडून देण्यात येणार आहे उर्वरित चाळीस टक्के रक्कम हे महावितरणने ने कर्जाद्वारे उभी करावयाच आहे याचा अर्थ असा की दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणाऱ्या नवीन वीज दरामध्ये समावेश असण्याची शक्यता आहे अदानीकडे दहा वर्षाचे मालकी राहणार आहे अर्थातच राज्य शासन राज्यातील जनतेच्या खिशातले पंचवीस हजार कोटी रुपये वीज चोरी वीज गळती आणि भ्रष्टाचाराच्या नावाखाली लुटत आहे वीज महामंडळ आदणीच्या घशात घालण्याचा दुर्दैवी घाट घातलेला आहे अशी जळजळीत टीका ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या मास्तर यांनी माकडच्या सर्वसाधारण सभेत बोलताना केली आहे

तीनशे सत्याहत्तर रुपये भरामध